एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्णसहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात पडणार आहे.